म्हणजे तुंगारेश्वरला जाऊ नका, तुंगारेश्वरला अजिबात जाऊ नका. कारण तुम्हाला सांगतो, असले घेऊन जात आहेत बघा. नमस्कार मंडळी, Traveling Harryच्या नवीन एक एपिसोडमध्ये मी हरेश सुरेंद्र पडवळ पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आहे. तर आता आपण चाललेलो तुंगारेश्वर waterfall ला. सकाळी वसई स्टेशनपर्यंत आलो ट्रेनने आणि तिथून रिक्षा पकडली. त्यांनी पर हेड आमचे 50 रुपीज घेतले आणि तुंगारेश्वरचा जो एंट्रन्स आहे तिथे आणून सोडला. आणि तिथून या चिखल वाट्याने आपण पाय वाट्याने चालतो आणि या वाट्यावर खूपच जास्त काय म्हणत होतो चिखल झालेला आहे. बघू शकता का भयानक चिखल आहे आणि याच्यातूनच गाड्या वगैरे जात आहेत, रिक्षा वगैरे, फोर व्हीलर पण जात आहेत. तर अजून चिखल झालेला आहे, हे बघा एवढी इकडे. आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे गर्दी पण इकडे जास्त आहे. तर आता बघूया, पाणी एक बरेच दिवस पाऊस पडलेला नाही, 2 ते 3 दिवस पाऊस नसल्यामुळे पाण्याचा फ्लो बऱ्यापैकी कमी आहे. आणि माझ्यासोबत भरत आणि तिकडे अविता आणि निकिता असे आपण तिघे जण आम्ही चाललेले आहोत चिखल वाटेने, सॉरी चौघे जण चाललेलो आहोत चिखल वाटेने. तर बघूया आज आपला कसा होतो एपिसोड. धमाल येणार आहे. बऱ्याच वर्षांनी चाललो आहे, 2 ते म्हणजे लॉकडाऊनच्या आधी मी एकदा गेलेलो होतो तुंगारेश्वरला, दोनदा गेलेलो. तर आता 4-5 वर्षाच्या गॅपनंतर चाललो. आणि इकडे जे इथे ओढे होते ना तिथे आता ब्रिज वगैरे बांधण्यात आलेला आहे, ते एक गोष्ट चांगली केलेली आहे. वाटेत जाताना म्हणजे या ठिकाणी पाणी आहे मंदिराच्या अलीकडे, तर इथे पण बरेचसे लोक एन्जॉय करतायत. आणि मंदिराच्या इकडे म्हणजे मंदिराच्या मागच्या साईडला मेन waterfall आहे, तिकडे तुम्ही जाऊ शकता. तर तिथेच आम्ही चाललेलो आहेत. मंदिराचं बाहेरूनच दर्शन घेऊ आणि मग waterfall कडे जाऊ. म्हणजे मंदिर अजून बरंच पुढे आहे आणि लाईन आहे ना ती तिथूनच मागून चालू झालेली आहे. म्हणजे मला वाटतं ही जवळपास अर्धा किलोमीटरची लाईन असेल. आज गुरुवार आहे तरी आज एवढी गर्दी आहे आणि सोमवारी तर तुम्हाला हा अपेक्षितच असेल, याच्या दुप्पट गर्दी आपण एक्सपेक्ट करू शकतो श्रावण सोमवारी. एवढी गर्दी आहे मंदिरात जायच्या. मी तर काय मंदिरात जाणार नाही आम्ही लोक, डायरेक्ट बाहेरून दर्शन घेऊन waterfall ला जाणार आहोत. गाड्यांचं खूपच ट्रॅफिक झालं आहे. जेव्हापासून हे पूल बांधले आहेत ना तेव्हापासून या फोर व्हीलर यायला लागल्या आहेत, रिक्षा यायला लागल्या, त्यांच्यामुळे जाम ट्रॅफिक होत आहे. आणि that is one thing की हे बघा, ही टोचनची पण गाडी आलेली आहे इकडे. ह्या गाडीने कोणाला टोचन करतात, नो पार्किंग तर उचलतात माहीत नाही. आणि दुसरी गोष्ट, पहिल्यांदा फक्त बाईकच येत होते, तेव्हा एवढं ट्रॅफिक वगैरे नाही होतं आणि एवढ्या रस्त्यांची चाळणसुद्धा झालेली नव्हती. पण आता हे जेव्हापासून बाईकना सॉरी फोर व्हीलरना अलाउड केलं आहे इकडे ब्रिज बनवल्यानंतर, तेव्हापासून खूप जास्त ट्रॅफिक झालं आणि माणसांची गर्दी पण जास्त वाढलेली आहे. मंदिरात वाहण्यासाठी जी फुलं आणि इतर काही माळा किंवा प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथे बरीचशी वरती दुकानं आहेत. कडकडीत उन्हात सुद्धा लोक लाईनमध्ये उभे आहेत आणि प्रसाद वगैरे पण इकडे तुम्ही घेऊ शकता. आणि या साईडला वॉशरूम्स आहेत, कपडे वगैरे जर चेंज करत असतील वॉटरफॉलला जर तुम्ही गेलात आणि कपडे चेंज करायचे तर वॉशरूमची सोय आहे इकडे. मंदिराच्या इकडे बरीच गर्दी आहे पुढे मंडळी. इकडून आपण राईट मारतो आणि वॉटरफॉलच्या दिशेने जातो आहे, कारण खूप जास्तच गर्दी दिसते आम्हाला इकडून मंदिराच्या इथे. तर म्हटलं डायरेक्ट वॉटरफॉलच जाऊ आपण. चालत चालत मंदिराच्या बॅक साईडला आलेलो मंडळी आणि इथे एक हे स्नान करण्यासाठी असं बांधलेलं आहे. तिकडून ते पाणी सगळं येतं ओढ्याचं आणि इथे स्नान करण्यासाठी बांधलेलं आहे. त्या तिकडे सगळी लोक इकडे स्नान करतायत आणि तिकडून वरती पण पायऱ्या जातात, त्या कुठे जातात त्या मला माहीत नाही. आणि तिकडे ॲक्च्युअल मंदिर आहे हे या ठिकाणी आणि तिकडे पण लोक वरती जातात आणि इकडे हे स्नान करण्यासाठी आहे. पाऊस नसल्यामुळे बऱ्यापैकी पाण्याचा फ्लो कमी झालेला आहे आणि waterfall आहे ते 100% ॲक्टिवेटेड नाही आहेत, त्यामुळे लोक चाललेली आहेत. पण पाणी तेवढंच खदूळ पण होतं आहे आज, हे गर्दी असल्यामुळे गढूळ पाणी होत आहे. मुख्य waterfall जो आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि इकडे बघू शकतो बरीच गर्दी झालेली आहे आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे. आणि इथून या खडकांच्या इथून वरती चढून गेल्यानंतर पण छोटे छोटे waterfall पॉईंट आहेत, तिथे पण आपण जाऊ शकतो. काय झालं रे तुका, वाईट थांब जरा. तर या पॉईंटच्या वरती गेल्यानंतर पण छोटे छोटे waterfall पॉईंट आहेत, तर तिथे पण आपण जाऊन एन्जॉय करू शकतो. तर बघूया आता आम्हाला चढायला जमतंय का आणि तिथे जाऊया. मागच्या वेळी आम्ही वरतीच गेलेलो. म्हणजे तुंगारेश्वरला जाऊ नका, तुंगारेश्वरला अजिबात जाऊ नका. कारण तुम्हाला सांगतो, झालं असं की तुंगारेश्वर मंदिराच्या मागे असणाऱ्या वॉटरफॉलपाशी आम्ही जाऊन पोचलो तर आज भयंकर म्हणजे भयंकर अतिभयंकर गर्दी झालेली होती त्या ठिकाणी. दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं आहे मी तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे येण्यासाठी रस्ता जो आहे हा असा आहे ओबडधोबड रस्ता, पण इथे पूर्वी गाड्या येत नव्हत्या, एकही गाडी येत नव्हती. आणि ज्याप्रमाणे मी मगाशी पण सांगितलं, तिथे जे ओढे होते तिथे दोन ओढे होते, तिथे त्यांनी पूल बांधला आहे आणि पुलावरून गाड्या इझी येतात. पूर्वी ते पूल नव्हते, ते एक 3-4 वर्षापूर्वी त्या पुला खालून म्हणजे ओढ्यातून गाडी टू व्हीलर टाकायचे काही जण, काही मोजकी मंडळी ते टू व्हीलर घेऊन यायचे.
तर अशा प्रकारे नेमक्या गाड्या होत्या ज्या वरती जायच्या. ओके, तर त्यानंतर वरती गर्दी खूप कमी असायची आणि मंदिरात जाणारी जी लोकं आहेत असायची त्यांच्याकडे पायी पायी जाण्याचा एकच ऑप्शन होता आणि जी पायी जाणं अफोर्ड करत होती, ज्यांना जमत होतं ते लोकच वरती जात होते. त्याच्यामुळे गर्दी खूप कमी असायची आणि मंदिरात जाणारी पब्लिक थोडीच पब्लिक वॉटरफॉलच्या ठिकाणी जायची, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी असायची. संडेच्या दिवशीही तुम्ही तिथे एन्जॉय करू शकत होता. असं हे एक पाच ते 6 वर्षापूर्वी किंवा 4-5 वर्षापूर्वीचा सिनारी होता. आता फोर व्हीलर वरतीपर्यंत जातात, रिक्षा तुम्हाला 50 ते 60 रुपयाला घेतात आणि वरती नेऊन सोडतात. त्याच्यामुळे सगळी पब्लिक जायला वरती लागलेली आहे आणि त्याच्यामुळे ही इतकी प्रचंड गर्दी तिथे होती. वॉटरफॉलच्या ठिकाणी आम्ही गेलो आणि एवढी गर्दी बघून मनच नाही झालं वॉटरफॉलला जाण्याचं. आणि पाणी होतं ते पब्लिकने एकदम गढूळ करून टाकलेलं. 2-4 दिवस पाऊस नसल्यामुळे पाणी जे आहे त्याचा स्रोत जो आहे, आपला फ्लो आहे तो कमी झालेला होता आणि गढूळ पाण्यात तर काही मजा येणार नव्हती. आणि अशा ठिकाणी खूप सारी मंडळी तिकडे पाण्यात मजा करत होती, पण माझी तर काही आमच्या ग्रुपमधलं कोणीच गेलं नाही, अजिबात इच्छा झाली नाही त्या पाण्यात जायची. तर तुम्ही तुंगारेश्वरला यायचा प्लॅन करताय तर तुम्ही वीकडेजमध्ये करा, विकेंडला तुम्ही अजिबात करू नका. किंवा पब्लिक हॉलिडे जशी आज आहे 15 ऑगस्टची, त्या दिवशी पण अजिबात तुम्ही प्लॅन करू नका. आणि येताय तर तुम्हाला ह्या प्रचंड गर्दीचा सामना करावा लागेल आणि पाऊस असेल तर थोडंफार बरं वाटेल, त्यात करून आज प्रचंड ऊन आहे त्याच्यामुळे अजून वाट लागते. कंटिन्युअसली बघू शकता घाम येतो आहे आणि खूप दमछाक होत आहे, खूप गरम होत आहे, त्याच्यामुळे खूप कंटाळा आलेला आहे आणि एकदम असं अपसेट होऊन या ठिकाणाहून आम्ही घरी जायला आपण चालू केलेलं आहे. तर पुन्हा एकदा सांगेन, तुंगारेश्वरला येऊ नका वीकडेजमध्ये, या विकेंडला अजिबात येऊ नका. हां, तुम्हाला जर वॉटरफॉलला जायचं नसेल, फक्त आणि फक्त तुम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी जर येत असाल तर वीकडेजमध्ये या विकेंडमध्ये या काही फरक पडत नाही. थोडा वेळ लाईनमध्ये तुम्हाला उभं राहिल्यानंतर दर्शन मिळेल आरामात, तिथेही गर्दी असेल पण दर्शन आरामात मिळेल. फक्त जर तुम्हाला एन्जॉय करायला जर तुम्ही येत असाल किंवा वॉटरफॉलमध्ये एक मजा लुटण्यासाठी येत असाल तर मात्र अजिबात येऊ नका तुंगारेश्वरला म्हणून सांगेन. मंदिरात जायचं असेल तर बिंदास बिंदास या, देवदर्शन घ्या आणि आरामात घरी जा.